कोणत्याही कार्यक्रमासाठी अँकरिंग, सूत्रसंचालन ही महत्त्वाचा पहिला टप्पा असतो. त्यासाठी मी अगोदर गिरीश सरांचं मी सांस्कृतिक विभागातर्फे बक्षीस देण्याचं हे करतो, परवानगी घेतो.
या अँकरिंग करणाऱ्या दोन मुली या. सर तुमचं कौतुक करणार आहेत. सूत्रसंचलन करणाऱ्या ज्या मुली आहेत.
सूत्रसंचलन करणाऱ्या मुली यांना आदरणीय मुगावे सरांचं
तर्फे बक्षीस दिलं जातं.
दोघींनी 50-50 रुपये वाटून घ्यायचे. छानसा फोटो काढा.
सर.
अभिनंदन. आणि या पूर्ण विद्यार्थ्यांचं सुद्धा मनापासून खूप खूप अभिनंदन. अँकरिंगपासून ते शेवटी आभार मानेपर्यंत सर्वांनी आपापली भूमिका अगदी प्रभावीपणे मांडलेली आहे. यावर्षी त्यांचं हे पहिलंच वर्ष आहे आपल्या शाळेमध्ये, तरीसुद्धा न घाबरता न डगमगता त्यांनी चौथीपर्यंत घेतलेली शिदोरी आज आपल्यासमोर पाचवीला तुमच्यासमोर सादर केलेली आहे. निश्चितच ते पुढे सुद्धा प्रगती यापेक्षा आज उत्तरोत्तर प्रगती करणार आहेत. त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचा मनपूर्वक आभार. धन्यवाद.